G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
पुरात वाहून गेलेल्या बलराज यांच्या कुटुंबाचे आमदार चौगुले यांच्याकडून सांत्वन. मौजे कदेर, तालुका उमरगा येथील कैलासवासी बलराज महादेव बनसोडे, वयवर्ष तेहतीस, हे मेंढपाळ दिनांक तेरा जून रोजी कदेर शिवारात शेळ्या चारायला गेले असता त्याचा बेनीतुरा नदीमध्ये घसरून पडल्यामुळे दुर्दैवी मृत्यू झाला होता. सदरची माहिती मिळाल्यानंतर उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार ज्ञानराज चौगुले यांनी दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या राहत्या घरी भेट देऊन कुटुंबियांचे सांत्वन करत त्यांना शासकीय मदत मिळवून देण्यासाठी सत सर्वतोपरी कार्यवाही करण्याबाबत तहसीलदार गोविंद येरमे, तालुका कृषी अधिकारी ज्ञानोबा रितापुरे यांना फोनद्वारे सूचना दिल्या. तसेच त्यांच्या मुलामुलींच्या शिक्षणाची वैयक्तिक स्वरूपात मदतही केली आहे. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख बळीराम सुरवसे, विश्वनाथ शिंदे, बालाजी बनसोडे, विभाग प्रमुख भरत कलबुर्गे, मनोहर बनसोडे, तानाजी बनसोडे, अरुण बनसोडे, कृष्णदेव बनसोडे, सहदेव बनसोडे, विकास बनसोडे आदी यावेळी उपस्थित होते. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.